हॅलो, हाय, नमस्कार. मी Savitra स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सुरु सुरुवातीला तुम्हा सर्वांना Diwali च्या खूप खूप शुभेच्छा.
स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर सकाळ सकाळी सकाळी दिवसाची सुरुवात अशी काही झाली होती रांगोळी काढण्यापासून. ही जी मुलगी आहे ही आमच्या घरी फक्त एका कंडिशनवर येते, ती म्हणजे तिला कुठली तरी वस्तू पाहिजे असते आणि ती तिला द्यावीच लागते. तर मी पुण्यावरून आले होते, तर तिच्यासाठी एक छान ड्रेस घेऊन आले होते. तर मग सुरुवातीला तिला ते ड्रेस दाखवला. तर ड्रेस दाखवल्याच्या नंतर तिचं असं झालं की मला घालायचा आहे ड्रेस. मग तिला रेडी केलं. रेडी केल्याच्यानंतर ती एका ठिकाणी काही हे होत नाही, तिला अगोदर सांगावं लागतं तू अशी पोज दे, तशी पोज दे. त्यानंतर ती थोडीशी पोज द्यायला रेडी होते. सुरुवातीला अगोदर आम्हाला तिला प्रिपेअर करावं लागतं की हां तुला असं असं करायचं आहे म्हणून. मग अशा पद्धतीने काहीतरी झालं आणि मग नंतर आम्ही निघालो. तिची आणखीन एक डिमांड होती, ती म्हणजे तिला घ्यायची होती चप्पल. अगोदर तर ती सँडलच म्हणत होती, पण चप्पल घ्यायसाठी ठीक आहे बोललो की आम्ही तयार झालो आणि तिच्या भावाला पण ड्रेस नव्हता घेतला म्हणून आम्हाला मार्केटला जायचंच होतं. मग असे छान छान तिचे फोटो काढले, पोजेसचे व्हिडिओ काढले आणि त्यानंतर मग आम्ही निघालो मार्केटला. मार्केटला गेल्याच्यानंतर एक दोन दुकानं फिरलो, त्यामध्ये तिची सायझेस मिळत नव्हती आणि ज्या ठिकाणी सायझेस मिळाल्या त्या ठिकाणी आम्हाला ते रेट खूप जास्त सांगत होते. त्यामुळं मग आम्ही दुसऱ्या शॉपमध्ये गेलो. तरी इथे सँडल तर काही घेतली नाही, क्रॉक्स ट्राय केल्या आणि दुसऱ्या शॉपमध्ये गेल्याच्यानंतर तिथे सायझेस अवेलेबल नव्हत्या, पण त्यांनी त्यांनी ट्राय केलं आणि पाहिल्या की सायझेसमध्ये मिळतात की नाही. मग त्यानंतर ह्या पोरीची मस्ती काही थांबत नव्हती. तिथे आरसा होता, तर मग त्या आरशासमोर तिला स्वतःला बघायचं होतं. तिनं टेबल ॲडजस्ट केला आणि त्या आरशामध्ये स्वतःला बघत होती. मग नंतर त्यांनी सायझेस ज्या होत्या त्या त्यांनी दाखवल्या, त्यामध्ये ही साईज तिला परफेक्ट आलेली आहे. मग ही खरेदी केली आणि तिला चालून बघायला सांगितलं की हां तू बघ, चालून बघ, तुला व्यवस्थित वाटते नाही वाटते. मग त्यानंतर त्यानंतर तिने ओके बोलली. मग नंतर आम्ही मार्केटला गेलो. मार्केटला गेल्याच्या नंतर आम्हाला काही रात्री पूजा होती, त्यामुळे सामान घ्यायचं होतं. आम्ही जे काही पूजेसाठी सामान लागतं ते घेतलं आणि त्यानंतर आम्ही गेलो प्रसाद खरेदी करण्यासाठी आणि देवीची फोटो घेण्यासाठी. कारण आम्हाला आमच्या घरी देवीची जी फोटो होती ती खराब झाली होती, त्यामुळे नवीन एक फोटो घ्यायचा होता. प्रसाद घेतला आणि राशीचे बोळके घेतले. ते घेतल्याच्या नंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर एक एक काम नसतं, खूप सारे कामं असतात. त्यामध्ये सुरुवात रांगोळीपासून केली, मग नंतर हार वगैरे केले व नंतर पूजेची तयारी करण्यासाठी घेतली. तर मग इथे रात्रीला पूजेची तयारी केल्याच्या नंतर आईवडिलांनी पूजा केली, मीही पूजा केली, माझ्या बहिणीनेही पूजा केली. पण ह्या व्हिडिओमध्ये मी नाही आहे, कारण मी सगळ्यांचे व्हिडिओ शूट करत असल्यामुळे मी सध्या नाही आहे या व्हिडिओमध्ये. तर माझ्या ह्या व्हिडिओमध्ये माझी जी छोटी बहीण आहे ती आहे. मग मस्तपैकी पूजा केली व तिने फटाकड्या वगैरे लावल्या आणि तिचे छान छान फोटोही काढले. अशा पद्धतीने संपवला माझा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye bye.